Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
काल मुंबईमध्ये जे पाऊस झाला त्या पावसात खूप काही ठिकाणी पाणी जमलं होता आणि त्यात metro line 3, Mumbai metro line 3 Worli मध्ये आचार्य अत्रे चौक स्टेशन मध्येही पाणी गेला होता आणि त्यासाठी हा जे स्टेशन आहे तो आता बंद आहे. आणि या स्टेशनमध्ये जे एक एक्झिटचं काम सुरू होतं त्याची जे टेम्पररी रिटेनिंग वॉल होती ते रिटेनिंग वॉल पडल्यामुळे पाणी आतमध्ये झालं असं MMRCचं म्हणणं आहे. त्यांचं हेही सांगणं आहे की बाकीचे जे 16 स्टेशन वर्किंग आहेत त्या स्टेशनमध्ये कुठेही प्रॉब्लेम झाला नाही आणि तिथे मेट्रो लाईन सुरू जे आहे ते सुरू होती आणि फक्त एक मेट्रो लाईनमध्ये काम सुरू होता म्हणून हा प्रॉब्लेम झालाय असं त्यांचं म्हणणं आहे. कुठे ना कुठे आपण मेट्रो लाईनच्या बाहेरही बघू शकतो की जे अंडरग्राऊंड मेट्रोचे स्टेशन आहे ते स्टेशन ग्राउंड लेवलच्या वर आहे. जसं आपण ह्या एक्झिटला आहे B5 जो ॲक्वा लाईनचा एक्झिट आहे आता आचार्य अत्रे चौकचा, तर इथे बाहेर आपण बघू शकतो की कुठे ना कुठे ग्राउंड लेवल जे आहे ते ग्राउंड लेवलचा वरती फुटपाथचा लेवल हे आपल्याला दिसून येत आहे. आणि हे फुटपाथ 10-15 इंच फुटपाथचा लेवल आणि त्याला जवळून वरती जे आहे ती ही त्या मेट्रो लाईन स्टेशन आहे. तर कुठे ना कुठे पाणी जर साचलं तर ते आतमध्ये जायला इतकं हाईट पाणीचं लागेल अशी परियोजना जी आहे ते मेट्रो लाईननी केलेली आहे. पण तरीही पाणी गेला होता, त्यामुळे सोशल मीडियावर व्हिडिओज व्हायरल झाले. MMRCचं म्हणणं आहे की ते जे काही प्रॉब्लेम होता त्याला फिक्स करायची त्यांची जी कामं आहेत ते आचार्य अत्रे चौकला सुरू आहे, म्हणून हा स्टेशन तुम्ही बघू शकता आता सध्या बंद आहे. कॅमेरा पर्सन साई प्रसाद पाटील सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.